2024ला आपण सर्वांच्या ताकदीनं 1,500 मतांनी का असेना आपण आदरणीय साहेबांना आपण निवडून दिलं, परंतु साहेबांचं समाधान काय होईना गेलं. बऱ्याचदा मित्र हो, निवडणूक झाल्यानंतर 4, 5, 6 वेळेस मी एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून साहेबाकडे जाण्याचा प्रयत्न केला. ज्या ज्या वेळेस जाईल त्यावेळेस फक्त ऐकून घेतलं जायचं, हो हो म्हटलं जायचं. मी बऱ्याचदा म्हणलो, साहेब मंत्रीपद नसल असल तो तुमचा आणि वरचा पक्षश्रेष्ठीचा प्रश्न आहे तो. त्या आमच्या ग्रामीण भागातल्या ह्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी तुम्हाला निवडून दिलंय, ह्या लोकांना वाऱ्यावर सोडू नका. तुम्ही आम्हाला फक्त तारीख द्या, आम्ही एक मोठा 3 तालुक्याचा मेळावा लावतो आणि त्या ठिकाणी तुम्ही फक्त एवढं शब्द द्या लोकांना, तुमच्यावर आमचा सगळ्यांचा विश्वास आहे. सावंत साहेब बोलतात ते करून दाखवतात, तुमच्यावर सगळ्यांचा विश्वास आहे. तुम्ही फक्त तिथे या आणि म्हणा, या कारखान्याच्या निमित्तानं तुमची आमची ओळख झाली. हे भूम परंडा वाशी मतदारसंघातील जनतेनं मला आमदार नसताना बघितलंय, आमदार झाल्यावर बघितलंय, मंत्री नसताना बघितलंय, मंत्री झाल्यावर बघितलंय. आणि एवढं म्हणा तुम्ही कार्यकर्त्यांनो, पदाधिकाऱ्यांनो, की माझं मंत्रीपद असेल नसेल मी पार्टी बघून घेईल. तुम्हाला माझ्यातील मत माहित आहे, तुम्हाला काय लागतंय ते मला सांगायचं. शासन स्तरावर होईल, प्रशासनाकडून होईल, जिथे होणार नाही तिथं माझी ताकद वापरील, पण तुम्ही डगमगू नका साहेब, या शब्द तुम्ही द्या असं मी शपथेवर सांगतो. एकदा दोनदा नाही तर सलग 5-6 वेळेस मी जाऊन बोललो, कारण परिस्थिती अशी झाली होती, आपण सत्तेत आहोत का नाही, ह्या महायुतीमुळं पडलेला आमदार बी जाऊन सत्तेत सहभागी झालं होतं, वाईट वाटायचं. परंतु माझ्या लक्षात आलं मित्रांनो, खरं तुम्हाला सांगू का, सावंत साहेब एक खरंच भोळा महादेव आहे बरं का, भोळा महादेव आहे. परंतु आता बापूंनी सांगितल्याप्रमाणे एक 5-4 टोळक्यांनी त्यांचं कान असं बधीर केलेत, एवढं बधीर केलं की आता ह्या घडीला अशी परिस्थिती झाली आहे, साहेबाचंही अतोनात नुकसान होणार आहे आणि तुमचं आमचं देखील अतोनात नुकसान होणार आहे, अशी परिस्थिती सध्या झाली. परंतु अजून काय त्यांना चांगला विचार कोणी काही सांगायला, मला वाटतं मागच्या 8-10 दिवसाखाली असेच एक मोजके आपण कार्यकर्ते या ठिकाणी छोटा काही कार्यक्रम होता, आपण बसलो होतो या ठिकाणी. इटचे अण्णासाहेब देशमुख त्यांना थोडंसं हे असंच वाटलं, ही दुफळी वाढत चालली, दुफळी वाढत चालली.
आमच्याशी त्यांनी थोडीशी चर्चा केली, सल्लामसलत केली आणि म्हणले, मी थांबणार नाही बाबा, मी एकदा साहेबाकडे जाऊन येणार. साहेब, बऱ्याचदा सांगतो, काय फरक पडणार, काय करता तुम्ही, प्रामाणिक माणूस आहे. नाही नाही, काय असते मी जाणारच. आणि मला वाटतं ईटचे अण्णासाहेब देशमुख आज इथं नाहीत, परंतु प्रामाणिकपणे ते बोलल्याप्रमाणे गेले, जाऊन माघारी आले. आल्यानंतर आमची चर्चा झाली. त्या चर्चे दिवशी मी, बापू, धनंजय दादा, अण्णासाहेब आणि त्यांच्याबरोबर आपले विद्यमान जिल्हा प्रमुख बी होते. काय शब्द टाकावा मला सांगा, हे चाललंय कशासाठी आणि हे बोलतात काय? त्या बंगल्याच्या हॉलमध्ये बसून सांग की तुला काय पाहिजे ती, तू बोट ठेवून नुसतं कुठल्या याच्यावर. दादा म्हणले, तुम्ही असं कसं बोलतात, आम्हाला बोलायची लय पाळी येऊ देऊ नका, तुम्ही 64 वर्ष झाले म्हणता आणि तुम्ही ही मला उमेदवारी घ्यायसाठी चाललंय काय? म्हणजे ही मला एकट्याला उमेदवारी घ्यायसाठी चाललं नाही. इथं ज्या ज्या माणसाने शिवसेना म्हणून तुमच्या पाठीमागे खंबीर उभे राहिले, पक्षामध्ये फूट पडली त्यावेळेस ही सगळीजण तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले. दोन्ही निवडणुकामध्ये तळमळीने ज्यांनी काम केलं, हा कार्यकर्ता वाऱ्यावर सुटलाय आणि तुम्ही मला म्हणता की तू ठेव कुठं बोट ठेवायचं आणि तुला कुठं उभं राहायचं ते. त्यांनी झिडकारलं ते. मला वाटतं त्या बैठकीमध्ये मी जर त्या अधिकाराचा असतो, त्या अधिकाराचे माझ्याकडे ते असताना मला ते अधिकार वापरायला दिला असता तर मी स्पष्ट साहेबाला बोललो असतो, साहेब ते 10 5 15 AB form आमच्याकडे ठेवून द्या, आम्ही सगळेजण बसून तुमच्या कानावर कुणाचीही नाराजी न येता प्रामाणिकपणे आम्ही त्या सिम्बॉलचं वाटप करतो आणि फक्त तुम्हाला आम्ही ज्या दिवशी आज लोणीची बैठक आहे, उद्या जावळ्याची बैठक आहे, उद्या शेळगावची बैठक आहे, सभा आहे, त्या ठिकाणी तुम्हाला यावं लागतंय, फक्त त्या ठिकाणी तुम्ही या, तुम्हाला आम्ही गुलालाने भरून लावू. नक्कीच बोललो असतो, परंतु कुणी तिथं खरं बोलायलाच तयार नाही, तिथं खरं बोलायलाच तयार नाही. तुम्हाला एक किस्सा सांगतो, मला वाटतं एक महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. धनुदादापाशी मी, मोहिते बापू, दत्तांना, अण्णा जाधव, एक 5-6 जण आम्ही असंच बसलो होतो. निवडणुका डिक्लेअर होणार होत्या, आम्हाला माहित होतं ही सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत. कधी आरक्षण सर्कलमध्ये गणामध्ये पडतं ना पडतं, कुणाला कधी संधी येईल कुणाला नाही येणार, परंतु ही निवडणूक कार्यकर्त्याची, ज्याला ज्याला संधी मिळेल त्याचं सोनं झालं पाहिजे म्हणून आम्ही बसलो होतो. बसल्यावर आमचं बापू ठरलं की एकदा आपण सगळेजण जाऊन साहेबापाशी जरा मोठे बोलूच, जरा त्यांचं कान उघडायचा प्रयत्न करूच.
मित्रांनो, बैठक विस्कटली. मला कोणाचं वैयक्तिक नाव नाही घ्यायचं, परंतु त्या ठिकाणी अण्णांनी नकार दिला. हो आहे, अण्णांनी नकार दिला. नाही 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 नाही, मी किती दुःखात होतो, अमुक होतो, माझा कोणी विचार केला नाही, मला कोणी साधा फोन केला नाही. आणि आमचं पुण्याला जायचं त्यावेळेस कॅन्सल झालं. आणि अवघ्या 2 दिवसात साहेबाच्या कानात जी तेल होते त्याच्या लक्षात आलं असेल, गौतम लटके स्वाभिमानी प्रामाणिकच आहे, ती प्रामाणिकपणेच कार्यकर्त्याची कामं करणार, कार्यकर्त्याला जुळवून घेणार. मोहिते बापू तसाच आहे. सगळ्याला डावललं आणि आदरणीय जिल्हा प्रमुखाला काय सांगितलं कानात काय की गुलगुल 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 गेले आणि बापू त्याच्यावरच दुसऱ्या दिवशी ती यादी झाली. बघा, मला वाटतं जिल्हा परिषद डीपीडीसीची यादी अनेक अनेक दिवस त्याच्यावरती स्थगिती होती, ती निवडणुकीमुळे स्थगिती उठली, तात्काळ याद्या करायची वेळ आली. त्याही ठिकाणी जर मला सांगितलं असतं, मी स्पष्ट सांगितलं असतं, ही टीम वर्क आहे साहेब, ही इथं बसून एकट्याने होत नाही, मला 1-2 तासाची वेळ तरी द्या, मी सगळ्याला फोन करून यादी तयार करतो. मी म्हणत नाही प्रत्येक गावाचंच यात समाधान झालं असतं, परंतु मागच्या वेळची डीपीडीसी ज्या गावाला गेली त्या कार्यकर्त्याला समजून सांगितलं असतं, तू एवढ्या वेळेस थांब, मला शेजारच्या गावाला द्यायचंय. मित्रांनो, यादी तर केलीच केली, कुठली ग्रामपंचायत आपल्या ताब्यात आहे का नाही हे सुद्धा बघितलं नाही. माझं रोकल गाव आहे, इथं रोकलचा माझा कार्यकर्ता मित्र आज तो देखील उमेदवार आहे, तानाजी कोलते, त्यांनी आम्हाला पाठीमागच सांगितलं होतं बापू की माझी ग्रामपंचायत माझ्या ताब्यात नाही, माझ्या ग्रामपंचायतवर जनसुविधेचं की जे काम ग्रामपंचायतवर जातंय ते काम मला टाकू नका, मी तुमच्या बरोबर कधीही नाराज होणार नाही. जिथं ग्रामपंचायतची एनओसी लागत नाही तसं एखादं काम मला दिलं तर द्या, नंतर मी तुमच्यावर नाराज होणार नाही. आणि बापू त्या गावातच निधी पडला. आता रोकलगाव हे सर्कलमध्ये येतं, त्याला साहजिक आहे वाटणं. पहिल्या यादी आम्ही सगळेजण बसून करायचो आणि मग ही यादी करताना लटके सरच असेल, त्यांनी मला फोनवर जरा रागारागात बोलायचा प्रयत्न केला, पण मी तेवढा समजदार आहे, म्हणून तानाजी जरा शांत हो, तानाजी शांत हो, यादीच केलेली मला माहित नाही आणि मी त्याची खात्री करतो. मी नाव सांगितलं, म्हणलं असा असा अमुक अमुक व्यक्ती जिल्हा प्रमुख तिथं गेला होता, म्हणलं त्यांनी लगेच त्या तोंडातून शिवीच दिली.
आणि म्हणले जा तुम्ही आमच्याकडे. म्हणलं तू जा, तुझं काय करायचं ते कर, परंतु त्याला समजून सांगितलं, त्याचा मी रागाराग नाही केला. आणि मग मी म्हणलं अण्णा असं कसं बोलताय तुम्ही, यादी झाली असेल, केली असेल, चुकीचं आहे हे. आणि मला सांगा त्या दिवसापासून थोडंसं आमच्यामध्ये जरा अंतर पडलं. हे चुकीचं चाललंय की एक माझ्यासारखा, बापूसारखा, अण्णासारखा माणूस जर साहेबाला मिसगाईड करत असेल तर मग ती बाकीचे अजून जी कोले कुत्रे म्हणता का तुम्ही, त्या सुळसुळाटच आहे, त्यांचा तर सुळसुळाटच आहे. बोलण्यासारखं बरंच आहे. खरोखरच माझ्यासारख्या माणसाने साहेबाला स्पष्ट सांगितलं असतं, साहेब तुम्ही मोठे उद्योगपती आहात, तुमचं निवासस्थान पुण्याला आहे, तुमच्या मागे खूप मोठा व्याप आहे, तुम्ही काही मुद्दाम जाणून बुजून आमच्या मतदारसंघावर दुर्लक्ष करत नाही, हे बी खरं आहे. परंतु आम्ही जे टीम वर्क या ठिकाणी राबवलंय ह्या सगळ्यांची आपल्याला गरज आहे आणि सगळ्याला एकत्र काम घेऊन करावं लागतंय. अशा प्रकारचं मी खडसावून बोललो असतो, परंतु बोलायची संधीच येईना गेली. आणि मग तर असं लक्षात आलं आमच्या गेल्या निवडणुकीमध्ये मी असल, बापू असतील, धनुराव असतील, अजून कुणीतरी असतील, ह्यांनी साहेबांना पाडायचाच प्रयत्न केला होता. ही त्यांच्या कानात भरलेलं आमच्या लक्षात आल्यावर मात्र म्हणलं चुकीचे. आता हे ही मनात शिरलेलं बाहेर निघत नाही. अनेक वेळा धनुदादाला आम्ही दोघं बी सांगायचो, तुमच्या घरातला प्रश्न आहे, आज ना उद्या निपटल, तुम्ही शांत राहा, शांत राहा. मला वाटतं नगरपालिकेच्या वेळेस सुद्धा आम्ही त्यांना शांत बसवलं. परंतु मित्रांनो, आता ही वेळ तुमची आमची सगळ्यांची कार्यकर्त्याची ही लढाई आहे. आणि आता मी सांगितल्याप्रमाणे त्यांना बोलले पण आमच्या समोर म्हणतात का ठीक आहे, काय वाटतंय त्या पद्धतीने आपण नियोजन करू आणि आपण साहेबाला स्पष्ट सांगू, तुम्ही फक्त सभेला या, आपण इथं बोलायलाच उधळू. कुणीच बोलू नाही गेलं, उठून गेले, एका शब्दात धुडकावून लागलं. मी माझ्या एकट्यासाठी बोलत नाही, ही लढाई सर्वसामान्य कार्यकर्त्याची आहे. कधीतरी संधी येते. मला वाटतं आता 3-4 वर्ष जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुकीवरती स्थगिती होती. मोठ्या निवडणुका होत्यात, आमदार खासदार येत्यात निवडून जात्यात, परंतु सर्वसामान्याची ही लढाई किंवा सर्वसामान्याची ह्या निवडणूक आहे, ह्या निवडणुकीच्या तोंडावरती काहीतरी बऱ्या गोष्टी होतील, परंतु मित्रांनो ह्या बऱ्या गोष्टी काय होईना गेल्यात. मला सांगा, गेली अनेक वर्ष काम करत असताना 2000 अगोदर 15-20 वर्ष या मतदारसंघाला हक्काचा शिवसेनेचा आमदार नसायचा, परंतु ह्या शिवसैनिकाची एक वज्रमुठ अशी होती इथं प्रशासन टरकत होतं, त्याचा साक्षीदार मी आहे. मी तालुका प्रमुख म्हणून तुमच्याबरोबर सगळ्याबरोबर काम केले. होती की नाही परिस्थिती अशी? या ठिकाणचा पोलीस स्टेशन असेल, पंचायत समिती असेल, तहसील ऑफिस असेल, टरकून घाबरत होतं. परंतु आज इथं सांगायला माणूस नाही, अडचण आली सांगायला माणूस नाही, त्यांना अधिकार नाहीत, साहेबांना तिकडे वेळ नाही. तुम्ही आम्ही प्रत्येक जण रोज जाऊ शकतो का पुण्याला? आणि जी जाते त्यांनी पार हे नासवून टाकलेले. आणि म्हणून कुठंतरी आता हे आपण दाखवून देण्याची गरज आहे, म्हणून हे रणशिंग आपण या ठिकाणी फुंकलेलं आहे. आज या ठिकाणी भूम, परंडा, वाशी पूर्ण मतदारसंघातून आपण सगळ्यांना निरोप दिले, बरेच जण या ठिकाणी आलेले आहेत. ज्यांनी ज्यांनी अपक्ष फॉर्म भरलेला आहे त्यांच्याशी हा कार्यक्रम संपल्यावर सुद्धा दादा थोडं हितगुज करणार आहेत. तिथला कार्यकर्ता खरंच त्याच्यावर अन्याय झालाय आणि तो तिथली सीट काढू शकतोय, तर अशा लोकांना वाऱ्यावर सोडणार नाही असा त्यांचा शब्द आहे. परंतु ती सगळी परिस्थिती बघून, परंतु या ठिकाणी काहीतरी करून दावण्याची, दाखवण्याची धमक माझ्यात आहे आणि त्यांच्या पाठीमागं आपण सगळ्यांनी खंबीरपणे उभं राहण्याची गरज आहे. म्हणून तुम्ही एका हाकेला ओ देऊन एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि बोलण्यासारख्या गोष्टी बऱ्याच आहेत. त्या बापू आता म्हणले 27 तारखेपर्यंत आणखी सुबुद्धी दिली तर बरं जाईल. मी सुद्धा बापू वाट बघतो, भैरवनाथाच्या चरणी साष्टांग दंडवत करतो. ह्या सगळ्यांच्या ह्या निवडणुकीसाठी, कार्यकर्त्या भवितव्यासाठी या पंढरीच्या पांडुरंगा आणि सोनारीच्या भैरवनाथानं खरंच सुबुद्धी द्यावी. आपण तेवढ्याच ताकदीनं आपण या निवडणुकीला सामोरं जाऊ आणि आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली. मला सांगा, काय काय अडचण आहे हो? साहेबांना वेळ नाही, साहेबांच्या मागे व्याप आहे, सगळं खरं आहे. इथं बघायला कोणतरी माणूस लागतो आणि बघण्यासारखा माणूस भक्कम आहे. प्रत्येकाचं ऐकून घेणारा, प्रत्येकाचं गाऱ्हाणं समजून घेणारा, प्रत्येकाला न्याय देणारा माणूस असताना त्या माणसाला बाजूला ठेवलं गेलंय, विनाकारण ठेवलं गेलंय आणि चुकीच्या पद्धतीने इथं कुठेतरी वाटचाल चाललेली आहे. म्हणून आज या ठिकाणी आपल्याला अपक्ष म्हणून या ठिकाणी एकत्र यावं लागलंय. असू द्या, अपक्ष असेल, पक्षात चिन्ह असेल, आता सगळी तरुण पिढी सुज्ञ झालेली आहे. कुठंतरी आपण ह्या संघर्षातून बाहेर निघण्यासाठी आपण कुठंतरी अन्यायाला वाचा फोडावीच लागेल. म्हणून आपण सगळेजण या ठिकाणी आलात, आपण सगळेजण सज्ज झालात. पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनापासून आभार.